मंडळी नमस्कार. आपल्याला माहीत आहे तूर या पिकामध्ये फांद्याची संख्या जेवढी जास्त तेवढं उत्पादन जास्त, आणि फांद्याची संख्या वाढण्यासाठी तुरीचं योग्य अंतर असलं पाहिजे. तुरीच्या दोन झाडात दोन ओळीत योग्य अंतर ठेवावं लागेल किंवा मिश्र पीक असेल तर सोयाबीनचं तास जे आहे तुरीपासून कमीत कमी दोन फूट अंतरावर पाहिजे किंवा दोन्ही बाजूचा एक एक तास बंद पाहिजे. मग अशा वेळेस आपण या पद्धतीनं तुरीची लागवड केली असेल तर साधारणतः वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान तुरीची विरळणी करून घ्या आणि दोन झाडात एक ते दोन फूट अंतर ठेवा, बाकीचे झाडं उपटून टाका. हे अंतर का ठेवायचं, कारण तुरीच्या जवळ जास्त दाट जर झाडं झाले तर ती बुडापासून फांद्या करत नाही. आपल्याला बुडापासून फांद्या पाहिजे, जेवढ्या फांद्या जास्त तेवढं उत्पादन जास्त. त्यामुळे त्याची विरळणी करा. दोन झाडात अंतर एक ते एक सव्वा दीड दोन फूट असं ठेवा आणि जे झाडं राहिले त्याचे शेंडे खुडून घ्या. शेंडे खुडल्यामुळं तुम्हाला खालून बुडापासून त्याला फांद्या लागतील आणि फांद्याची संख्या वाढल्यामुळं तुमचं उत्पादन वाढेल. त्यामुळं तुरीचं विरळणी करणे आणि शेंडे खुडणे हे फांद्याची संख्या वाढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन तूर असेल तर तुरीपासून किमान दोन फुटावर सोयाबीन पेरलं असेल त्यांनीच करावं, दीड फुटात पेरणाऱ्या शेतकऱ्यांनी ते करू नये. आणि बाकी शेतकऱ्यांनी जर निखळ तूर लावली असेल तर ते करू शकतात. धन्यवाद.